नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरात महाराष्ट्रातल्या घडलेल्या प्रमुख राजकीय घडामोडींसंदर्भात आपण जाणून घेणारच आहोत. मग त्याच्यामध्ये आजचा मुख्यमंत्र्यांचा बीड दौरा आहे, सोबतच Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आता त्यांनी उपोषण करायचं सोडून दिलेलं आहे. सो त्यांचा पुढचा कॉल किंवा पुढे नेमका त्यांचा काय निर्णय असणार आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी संकेत दिलेले आहेत. आणि त्या पलीकडे जाऊन दिल्ली विधानसभा निवडणुकांचे एक्झिट पोल सुद्धा समोर आलेले आहेत. मतदान पार पडलेलं आहे, एक्झिट पोल समोर आलेले आहेत. कुणाची नेमकी दिल्लीमध्ये सत्ता येणार, एक्झिट पोल काय सांगतात हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. आणि ऑलरेडी दिल्लीच्या एक्झिट पोल संदर्भात जे प्रश्न लोक कॉमेंट बॉक्समध्ये विचारत आहेत त्यांच्यासाठी अभिजित ब्रह्मनाथकर यांच्यासोबतचा सुद्धा एक व्हिडिओ लवकरच मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ सेक्शनमध्ये अपलोड झालेला पाहायला मिळेल. एक साधारण थोडा वेळ वाट बघा, अभिजित ब्रह्मनाथकर यांच्यासोबतचा तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये त्यांचा एक्झिट पोल आहे, जे प्रेक्षक त्यांच्या संदर्भात खास करून विचारतायत. आता पुन्हा एकदा महाराष्ट्र टुडेकडे वळूया आणि आजच्या दिवसभरातल्या बातम्या समजून घेऊया. सगळ्यात पहिली बातमी ही अर्थातच आजचा मुख्यमंत्र्यांच्या बीड दौऱ्यासंदर्भातली असणार आहे. आणि म्हणजे त्याच्याबद्दल बोलण्यापूर्वी ही दृश्य समजून घेणं गरजेचं आहे. इथे या दौऱ्यामध्ये सुरेश धस यांनी आणि devendra fadnavis यांची एक जवळीक दिसून आलेली आहे आणि स्वतः सुरेश धस यांनी आज devendra fadnavis यांचा उल्लेख करताना बाहुबली अशा पद्धतीने केलेला आहे. ही त्यांची प्रतिक्रिया आहे जी त्यांनी त्यांच्या सोशल हँडल्सवर टाकलेली आहे. जर तुम्हाला दिसत नसेल तर स्क्रीनशॉट घ्या, झूम करा, पण अदरवाईज मी अर्थात वाचून दाखवेन तुम्हाला. फोटो दिसत असेलच, जो फोटो त्यांनी शेअर केलेला आहे आणि त्याला कॅप्शन दिलेला आहे देवेंद्र बाहुबली अशा पद्धतीने त्यांनी त्याला कॅप्शन दिलेलं आहे. पण त्या पलीकडे जाऊन हाही फोटो महत्त्वाचा आहे की ज्या ठिकाणी आज आष्टीमध्ये हा कार्यक्रम होता, ज्याच्यासाठीच आज मुख्यमंत्री तिथे गेलेले होते, त्याच ठिकाणी pankaja munde यांना सुद्धा बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यासोबतचा सुद्धा हा फोटो आहे. आणि या सगळ्यानंतर आपल्याला धस विरुद्ध मुंडे याबद्दल सुद्धा बोलायचं आहे. सो सुरुवातीपासून सुरुवात करूया. devendra fadnavis हे आज आष्टीमध्ये गेलेले होते, सरकारी कामांची काही तिकडे शुभारंभ होते आणि त्या निमित्ताने झालेल्या भाषणं ही फार महत्त्वाची ठरलेली आहेत. पण या कार्यक्रमाला dhananjay Munde हे काही जाऊ शकलेले नाहीये. dhananjay Munde यांच्यावर आजच त्यांच्या डोळ्यांवर एक शस्त्रक्रिया पार पडलेली आहे मुंबईमध्ये आणि त्या कारणास्तव ते कुठेही जाऊ शकलेले नाहीयेत. केवळ आजच नाही तर पुढचे साधारण 3 ते 4 दिवस ते कुणालाही भेटू शकणार नाहीयेत. त्यामुळे आता ते थेट सोमवारी रुजू होतील त्यांच्या कामासाठी, अशी माहिती स्वतः त्यांच्या ऑफिसकडनं देण्यात आलेली आहे. त्यांनी सुद्धा समाज माध्यमांद्वारे ती शेअर केलेली आहे. सो आजच्या कार्यक्रमाला devendra fadnavis हे तिथे होते, पण अर्थात काही dhananjay Munde त्या जिल्ह्यातले असून जाऊ शकले नाहीयेत आणि अर्थात तो त्यांचा मतदारसंघही नाही, आष्टीमधला हा कार्यक्रम होता. पण या कार्यक्रमामध्ये सुरेश धस यांनी devendra fadnavis यांचा बाहुबली अशा पद्धतीने उल्लेख केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी जेव्हा काम घेऊन जायचो वगैरे त्यावेळेला माझा एक उल्लेख हा साधारणतः साधा आमदार अशा पद्धतीने केला जायचा. 99 पासून सुरेश धस निवडून येत आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे की मी म्हणजे मंत्री न राहिल्यामुळे कायमच उल्लेख हा एक साधा आमदार, तुझ्याकडे कोण आहे वगैरे अशा पद्धतीने मला हिणवलं जायचं, पण माझ्याकडे devendra fadnavis आहे, माझ्याकडे बाहुबली आहे, मेरे पास devendra fadnavis है अशा पद्धतीने त्यांनी तो दिवारमधला डायलॉग जो आहे तो एक प्रकारे इथे मारलेला आहे. त्याच्या पलीकडे जाऊन दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की बीडचं ज्या पद्धतीने गेल्या 1.5-2 महिन्यांपासनं एक इमेज तयार झालेली आहे किंवा आरोपांनुसार ती इमेज तयार करून घेण्यात आलेली आहे. बीडमध्ये गुन्हेगारीला एक प्रकारे वाव मिळतोय का, कोण त्यांना पाठबळ देतंय, मुंडे घराण्याचं बीडवरचं वर्चस्व, या सगळ्या संदर्भातल्या अनेक चर्चा उघडपणे काही दबक्या आवाजात सुद्धा होत आहेत. त्यावर बोलताना सुद्धा सुरेश धस यांनी एक महत्त्वाचं म्हटलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की बीडची बदनामी होतीये असं काही जण म्हणतायत, पण बीडमधल्या गुन्हेगारीला सुद्धा काही लोकांनी पाठबळ दिलेलं आहे, गुन्हेगारांना ठराविक नेत्यांचा हा पाठिंबा राहिलेला आहे, हे सुद्धा सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. आजच्या भाषणामध्ये त्यांनी काही कुठेही dhananjay munde किंवा Santosh Deshmukh हत्या प्रकरणाबद्दल असं थेट काही मोठं वक्तव्य वगैरे असं फारसं सुरेश धस यांनी केलेलं नाहीये, पंकजा मुंडेंनी तर त्याहून नाही. पण पालकमंत्री पदाचा विषय तो त्यावेळेला मात्र पंकजा मुंडेंचं म्हणणं आहे की ज्यावेळेला मी पालकमंत्री होते, म्हणजे 14 ते 19 या काळामध्ये जेव्हा फडणवीस पहिलं सरकार होतं, त्यावेळेला बीडमध्ये एकही अशी बीडची बदनामी होईल अशा पद्धतीची घटना मी घडू दिली नाही. मुंडेंचं म्हणणं आहे, पंकजा मुंडेंचं म्हणणं आहे की मी पालकमंत्री असताना सुईच्या टोका एवढी सुद्धा, म्हणजे एवढीशी सुद्धा गोष्ट अशी घडलेली नाहीये की ज्याने कुठे बीडच्या छबीला धक्का बसेल छबीला, असं त्यांनी पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे. हा वाद अर्थात कुठेतरी त्याच दिशेने जाणार आहे ज्याच्या संदर्भात गेल्या 1.5-2 महिन्यांपासून आरोप होते किंबहुना dhananjay munde हे पालकमंत्री असताना त्यांनी त्या पालकमंत्री पदाचा फायदा घेतला, त्यांनी तिथे काही घोळ करून ठेवले आणि ते पालकमंत्री असताना या गुन्हेगारांना कुठेतरी एक प्रकारे मोकळं रान मिळालं, असे सगळे आरोप हे सुरेश धसांकडनं इतर काही लोकांकडनं सुद्धा तिकडे होत होते. त्याच्यामध्ये सुद्धा आपण मात्र पालकमंत्री असताना कशी स्वच्छ इमेज होती हे दाखवण्याचा प्रयत्न पंकजा मुंडे यांच्याकडनं झाला आणि सुरेश धसांकडनं सुद्धा हा आरोप झाला की काही ठराविक नेत्यांमुळे तिकडे गुन्हेगारांना पाठिंबा दिला जातोय, हाही आरोप झाला. आता याच्यामध्ये अनेक गोष्टी झाल्या, म्हणजे त्याच्यामध्ये जसं आता सुरेश धसांनी म्हटलं की devendra fadnavis हे बाहुबली आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा एक उल्लेख झाला. पंकजा मुंडे यांचं म्हणणं आहे की बाहुबलीची आई ही मी आहे, कारण की काही वर्षांपूर्वी माझा उल्लेख त्या पद्धतीने सुरेश धस हे करत होते, त्यामुळे आता मला devendra fadnavis यांच्याकडे पाहताना एक वेगळी भावना पाहायला मिळते. मुंडेंनी इनफॅक्ट हाही उल्लेख केला. पंकजा मुंडेंचं भाषण यासाठी महत्त्वाचं होतं कारण की जर एक साधारण आपण 1.5-2 वर्षांपूर्वीची पंकजा मुंडेंची दसरा मेळाव्यातली खास करून भाषणं पाहिली बीडमधली, तर त्यांनी devendra fadnavis यांच्यावर अनेकदा रोख धरलेला आहे, कधी नाव घेऊन कधी नाव न घेता. आज मात्र पंकजा मुंडेंचं म्हणणं होतं की मला devendra fadnavis यांच्याबद्दल आदर तर वाटतो, आज आता मला ममत्व सुद्धा वाटायला लागलेलं आहे आणि devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्याचा सुद्धा मला आनंद झालेला आहे, हे सुद्धा त्यांनी आज बोलून दाखवलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी झाल्याच, पण त्या पलीकडे जाऊन सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे Santosh Deshmukh हत्या प्रकरण. Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर संदर्भात बोलताना devendra fadnavis यांचं ज्यावेळेला भाषण झालं, सुरुवातीला त्यांनी सगळी तिथली विकास कामं किंवा जी काही बीडच्या अनुषंगाने त्यांची उद्दिष्ट आहेत सरकारचा प्रमुख म्हणून, तर त्या सगळ्या संदर्भात ते बोलले.
आणि सगळ्यात शेवटाला त्यांनी Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा उल्लेख केला. सुरुवातीपासून जर devendra fadnavis यांचं भाषण पाहिलं तर त्याच्यामध्ये मूळ उद्दिष्ट जे होतं ते म्हणजे बीडला किंबहुना मराठवाड्यालाच दुष्काळमुक्त करण्याचं. आधीच्या पिढ्यांनी सोसलं, आत्ताचीही पिढी सोसते, पण येणाऱ्या पिढीला सुद्धा दुष्काळाचा सामना करावा लागू नये अशी स्थिती ही आपल्याला बीडची करायची आहे, अशा पद्धतीने आपल्याला कामं हाती घ्यायची आहेत, अशी काही त्यांनी उद्दिष्ट त्याच्यामध्ये समोर ठेवलेली आहेत. इतरही अनेक कामांचा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. पण ज्यावेळेला भाषणाच्या शेवटाला ते आले त्यावेळेला यातल्या दोन गोष्टी अधोरेखित करण्यासारख्या आहेत. फडणवीस यांच्या भाषणाच्या ज्यावेळेला ते शेवटाला आले त्यावेळेला त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला. एक म्हणजे की सरपंच परिषदेचे काही लोक हे त्यांना आज तिथे भेटायला आलेले होते. Santosh Deshmukh हे मस्साजोग गावचे सरपंचच होते. तर त्यांनी हाही उल्लेख केलेला आहे की ही लोक भेटायला आली, त्यांनी काही मागण्या समोर ठेवलेल्या आहेत. फडणवीसांचं म्हणणं आहे की त्या सरपंच परिषदेतली लोकांसकट बीडची जनता या सगळ्यांना मी आश्वस्त करू इच्छितो की या सगळ्या प्रकरणामध्ये, Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये न्याय हा दिला जाईल. म्हणजे त्याच्यामध्ये कुणीही असू दे, प्रत्येकावर कारवाई केली जाईल, त्यामुळे कुणालाही अभय दिलं जाणार नाही, हाही मेसेज फडणवीस यांच्यामार्फत देण्याचा आज प्रयत्न झाला. पण ज्या वेळेला devendra fadnavis यांनी त्यांच्या भाषणामध्ये हा उल्लेख केला की कुणालाही अभय दिलं जाणार नाही, कुणाचीही पाठराखण एक प्रकारे करण्यात येणार नाही, हे ज्या वेळेला त्यांनी दिलं त्यावेळेला ऑडियन्समधनं म्हणजे तिथे समोर जेवढे बसलेले होते त्या सगळ्यांमधनं खूप चांगला प्रतिसाद हा पाहायला मिळाला. याच्यातनंच ही गोष्ट एक प्रकारे दिसून येते की त्यावेळेला तिथे आलेल्या लोकांना काय मुख्यमंत्र्यांकडनं ॲक्च्युली ऐकून घ्यायचं होतं आणि तर त्याला सगळ्यात जास्त प्रतिसाद हा समोरून आलेला पाहायला मिळाला. हे आश्वस्त केल्यानंतर, devendra fadnavis यांनी हे आश्वस्त केल्यानंतर सुरेश धस यांनी तिथल्या लोकांना सुद्धा विचारलेलं होतं की तुम्हाला devendra fadnavis यांनी हे जे म्हटलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का, असा एक प्रश्न सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये विचारला आणि त्यातला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात समोरून रिस्पॉन्स आलेला पाहायला मिळाला. त्यामुळे सरकार म्हणून, सरकारचा प्रमुख म्हणून, गृहमंत्री म्हणून या प्रकरणामध्ये कुणालाही कुणाची हयगय केली जाणार नाही किंवा कुणालाही सोडून दिलं जाणार नाही, हे एक प्रकारे आश्वस्त करण्याचा प्रयत्न हा devendra fadnavis यांच्याकडनं झालाच. पण सुरेश धस यांनी सुद्धा तो पुन्हा एकदा लोकांकडनं समजून घेण्याचा प्रयत्न केला की लोक याच्यावर कितपत समाधानी आहेत किंवा एक प्रकारे रिपीट करणं ज्याला आपण म्हणतो, एखादी गोष्ट एम्फसिस करणं, या पद्धतीने सुरेश धसांनी ते गोष्ट रिपीट केली पुन्हा एकदा लोकांना विचारून की तुम्ही या सगळ्यावर समाधानी आहात का, तुम्हाला ही गोष्ट आवडलेली आहे का, हे म्हणत. फडणवीसांनी पुढे हे सुद्धा आवाहन केलेलं आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये जातीय सलोखा कुठेतरी बिघडत चाललेला आहे ही गोष्ट लक्षात घेता फडणवीसांनी आवाहन केलेलं आहे की आपण सरतेशेवटी सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आहोत आणि ज्या पद्धतीने शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली त्याच पद्धतीने आपण सगळ्यांनी सुद्धा एकत्रच राहणं गरजेचं आहे. बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी वाद हा पुन्हा एकदा डोकं वर काढतोय. अगदी आपण इनफॅक्ट जर आपण एक वर्ष मागे गेलो तर त्याही वेळेला असं म्हटलं जात होतं मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत चाललेला होता, त्याही वेळेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद हा इतका खालपर्यंत पेनिट्रेट झालेला आहे, इतका खालपर्यंत रुजलेला आहे की लोक एकमेकांच्या दुकानांमध्ये सुद्धा जाणं टाळत आहेत. त्यामुळे हा असा जातीय सलोखा बिघडण्यापेक्षा आपण छत्रपतींचे मावळे आहोत, आपण सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे आणि ते एकत्र ठेवण्यासाठी तुम्ही जे जे प्रयत्न कराल त्या सगळ्या प्रयत्नांसाठी मीही तुमच्या पाठीशी आहे. बीडमधनं अनेक मोठी लोकं झालेली आहेत, त्यामुळे बीडचा इतिहास हा गौरवशाली आहे, पण आत्ता सुद्धा आपण तसाच एक नवीन इतिहास तयार करणं गरजेचं आहे, तर पुढच्या पिढी सुद्धा आपल्याकडे त्या पद्धतीने पाहतील. त्यासाठी सुद्धा तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्यासाठी सुद्धा मी तुमच्या पाठीशी आहे, हेही सांगण्याचा प्रयत्न आज फडणवीस यांच्याकडनं झाला. पण या संपूर्ण चित्रामध्ये आज तिथे ह्या कार्यक्रमाला खरं तर राष्ट्रवादीचे खासदार तिथले बजरंग सोनावणे हे सुद्धा उपस्थित होते. बीडमधले आणखीन एक आमदार क्षीरसागर जे आहेत, संदीप क्षीरसागर, ते सुद्धा या कार्यक्रमांना नंतर उपस्थित होते, जे काय शुभारंभ वगैरे झालेले आहेत त्या ठिकाणी. dhananjay munde हे मात्र त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. पण आजच्या या सगळ्या एकंदरीतच हा जर सोहळा तुम्ही तिकडचा पाहिलात, हा कार्यक्रम पाहिलात तर सुरेश धस यांच्या मागे devendra fadnavis आहेत हा एक क्लिअर मेसेज देण्यात आलेला आहे. अर्थात याचा अर्थ हा dhananjay munde कशा पद्धतीने काढणार, ते ज्यावेळेला सोमवारी समोर येतील तेव्हा ते याबद्दल काही बोलतात का हे बघायला हवं. पण सुरेश धस यांच्या मागची ताकद कोण आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आज धसांनी केलेला आहे आणि ते devendra fadnavis आहेत हाही क्लिअर कट मेसेज याच्यातनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे ही गोष्ट इथे अधोरेखित करण्यासारखी आहे. यानंतर दुसरी बातमी जी आहे ती आपली असणार आहे मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातली. काही दिवसांपूर्वीच गेल्याच आठवड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं 5 दिवसांचं उपोषण हे सोडलं आणि त्यांनी ठरवलेलं होतं की आता ते काही उपोषण करणार नाहीत. आता पुढचा निर्णय आहे त्यांचा तो म्हणजे मुंबईत धडकायचं, काही करून आता आपल्याला मुंबईत यायचं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं राहिलेलं आहे की उपोषणाकडे आता लक्ष दिलं जात नाहीये आणि त्याच्यामुळे केवळ आणि केवळ तोच पर्याय राहतो तो म्हणजे मुंबईत धडकण्याचा. थेट आमदार असतील, मंत्री असतील त्यांना याबद्दल प्रश्न विचारण्याचा. त्यामुळे इथून पुढे आता आपण मुंबईत धडकणार. आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे, म्हणजे याच्याबद्दल खरं तर बोलताना प्रवीण दरेकर भाजपचे आमदार जे आहेत त्यांची प्रतिक्रिया होती की जरांगेंच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्याबद्दल सरकार हे ऑलरेडी सकारात्मक आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आणखीन काही टोकाचं करण्याची तशी गरज नाही. पण त्यांनी ही साधारण एक प्रतिक्रिया दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील हे बरोबर वर्षभरापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने उपोषणाचा निर्णय आटोपून अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत त्यांनी एक पायी मोर्चा काढण्याचं ठरवलेलं होतं, एक पदयात्रा काढण्याची ठरवलेली होती. जो मोर्चा मुंबईत धडकण्यापासून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थांबवलेला होता. वाशीमध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलांना भेटायला गेले आणि तिथे त्यांना काही आश्वासनं जरांगेंनाही देण्यात आली आणि त्याच्यानंतर जरांगेंनी वाशीमध्येच आपला मोर्चा थांबवला, तो काही ते मुंबईपर्यंत घेऊन आले नाहीत. पण त्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीयेत, त्यातल्या अनेक मागण्या हे असं जरांगेंचं म्हणणं आहे. आता त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते म्हणजे सरसकट आरक्षण देण्याच्या, सरसकट कुणबींना ती प्रमाणपत्र देण्याचा, सगळे सोयऱ्यांना त्याचा लाभ मिळायला हवा हीही त्यांची मागणी आहे. शिंदे समितीला मुदतवाढ मिळणं किंवा त्याच्यामधली मनुष्यबळ वाढवणं या काही त्यांच्या अशा मागण्या आहेत आणि त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीयेत असं त्यांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की ते 10% आरक्षण हे आम्हाला नकोच आहे, ते का दिलेलं आहे, तर त्याने आत्ता आमच्या मागण्या या काही कमी होणार नाहीयेत, हेही जरांगेंनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
आता त्याच्यामध्ये जरांगेंच्याकडनं आता हेही समजतंय की मुंबईतलं शिवाजी पार्क मैदान आणि आझाद मैदान या दोन मैदानांची चाचपणी केली जाते, त्याच्यापैकी कुठल्या मैदानात येऊन धडकायचं. पण या वेळेला ते थेट मुंबईत येणार आहेत की गेल्या वेळेसारखा अंतरवली सराटीपासून मुंबईपर्यंत मोर्चा काढणार आहेत, याचं स्वरूप हे अजून त्यांनी सांगितलेलं नाहीये. सध्या ते अजूनही हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार हे सुरू आहेत. मधल्या काळात त्यांचं उपोषण सुरू असल्यामुळे त्याच्यातनं कदाचित त्याच्यानंतर ज्या वेळेला ते मराठा संघटनांसोबत किंवा त्यांच्या समर्थकांसोबत बैठका घेतील त्याच्यानंतर ते क्लिअर करतील की हा रूट किंवा मार्ग नेमका कसा असणार आहे त्यांच्या मोर्चाचा. यानंतर तिसरी बातमी असणार आहे ती म्हणजे दिल्लीच्या इलेक्शन संदर्भातली. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकांचं मतदान आज झालेलं आहे आणि खरं तर आपल्याला मतदानाच्या टक्केवारी संदर्भात थोडी वाट बघायला हवी, कारण की महाराष्ट्रात खरं तर याच मतदानाच्या टक्केवारीवर खूप वाद झालेला होता, त्याच्यावर अजूनही आक्षेप घेतले जात आहेत. तर जी 6 नंतरची एक अपडेटेड आकडेवारी येते ती रात्री फार उशिरा येत असते, त्यामुळे आपण त्या मतदानाच्या टक्केवारीवर तेव्हाच जाऊया. पण तसं तुलनेनं कमी मतदान झालेलं आहे. पण आपण मुद्दा इकडे पाहायचा झाला तर कशा पद्धतीने एक्झिट पोल आलेले आहेत. मेट्रिसचा एक्झिट पोल सांगतोय की आम आदमी पक्षाला 32 ते 37 जागा मिळतील आणि भाजपला 35 ते 40 जागा मिळतील हे प्रेडिक्शन आहे. काँग्रेसला अवघे 0 ते 1. इनफॅक्ट तुम्ही पूर्ण काँग्रेसची बाजू पाहिली तर सरासरीमध्ये तर 0च जागा दिसत आहेत, पण ओव्हरऑल सुद्धा जर पाहिलं तर जेमतेम 0 ते 1, 0 ते 2 अशाच काहीशा या जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. पीपल्स पल्सचं म्हणणं आहे की आम आदमी पक्षाच्या पदरी तर घोर निराशा येऊ शकते अवघ्या 10 ते 19 जागांसह आणि भाजपला मात्र 51 ते 60 इतक्या मोठ्या प्रमाणात जागा मिळतील असा अंदाज आहे. पी मार्कचं म्हणणं आहे 21 ते 30 जागा आम आदमी पक्षाला, 39 ते 49 जागा या भाजपला. जेव्हीसीचं 22 ते 31 आपच्या साठी अंदाज आहे आणि 39 ते 45 भाजपचा अंदाज आहे. माइंड ब्रिकचं 44 ते 49 आणि 21 ते 25 असा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता 70 जागांसाठीच्या या निवडणुका आहेत आणि 36चं बहुमत आहे. एक साधारणतः जरी आपण पाहिलं तर मेट्रिसचा एक सर्वे सांगतोय की आम आदमी पक्ष हा जेमतेम बहुमतापर्यंत जाऊ शकतो, पण त्याच वेळेला भाजप सुद्धा बहुमताच्या जवळ असणार आहे. ओव्हरऑल सुद्धा जर आपण ही टॅली पाहिली तर सरासरीमध्ये सुद्धा पोल ऑफ पोल्समध्ये सुद्धा 30 आणि 39 असं एक सरासरी निघतेय. तर 39 म्हणजे बहुमताचा आकडा हा सहज भाजप गाठतेय. काही एक्झिट पोलमध्ये तर पीपल्स पल्स सारख्या की 51 ते 60 म्हणजे बहुमतापेक्षा सुद्धा खूप जास्त जागा या तिकडे भाजपला मिळण्याचा अंदाज हा व्यक्त करण्यात आलेला आहे. या आधी झालेल्या निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षाला अगदी 67 पर्यंत जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यानंतर 62-63 पर्यंत त्यांची गाडी थांबली, पण एवढं घवघवीत यश हे दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाला मिळालेलं आहे. आता ते येऊ शकतात का परत सत्तेवर, तर सध्या तरी एक्झिट पोल्स तसं चित्र दाखवत नाहीयेत. त्या आणखीनही एक दोन एक्झिट पोलबद्दल आपल्याला बोलायला हवं, कारण त्याच्यामध्ये चाणक्यचा एक्झिट पोल सांगतो की 25 ते 28 जागा आम आदमी पक्षाला मिळतील आणि इथे सुद्धा 39 ते 44 जागा या भाजपला दाखवण्यात आलेल्या आहेत आणि काँग्रेसला 2 ते 3 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेससाठी तर घोर निराशा आहे. इंडिया अलायन्सचा प्रयोग हा काही या विधानसभा निवडणुकांमध्ये दिल्लीमध्ये कामाला आला नाही, तो लोकसभेलाही कामाला आलेला नव्हता. तिकडेही सातीच्या साती जागा इंडिया आघाडीने गमावल्या. पण आता सुद्धा विधानसभा निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षाला सुद्धा जर मिळालं तर काठावरचं बहुमत मिळेल असं एक्झिट पोल सांगतायत. पण भाजपच्या बाबतीत मात्र एक हा माइंड ब्रिंक सोडला तर उर्वरित सगळ्या एक्झिट पोलमध्ये भाजपला दिल्लीमध्ये बहुमताचा आकडा हा पार करता येणार आहे असं चित्र याच्यामध्ये पाहायला मिळतंय. त्यामुळे आता दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये नेमकं काय होणार याची क्लॅरिटी, याचं स्पष्टता ही आपल्याला 8 फेब्रुवारीला येणार आहे, ज्या दिवशी तुम्हाला मुंबई तकवर सुद्धा दिल्ली विधानसभा निवडणुकांचे सगळे लाईव्ह अपडेट्स, निकालाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पाहता येणार आहे. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी होत्या. मात्र भाजपने आत्ताच काही वेळापूर्वी एक यादी समोर आणलेली आहे आणि ती यादी असणार आहे त्यांच्या संपर्क प्रमुखांची. भाजपकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की भाजपच्या पक्ष संघटनेचं कर्तव्य आहे की devendra fadnavis किंवा महायुती सरकारने घेतलेले निर्णय आणि राबवलेल्या योजनांचा लाभ हा महाराष्ट्राच्या तळागाळात पोहोचवणं हे आता भाजपच्या संघटनेचं काम आहे आणि या कर्तव्याचं सुयोग्यरित्या पालन करणं हे पक्ष संघटना आणि सरकार यांच्यामध्ये योग्य समन्वय असला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आता याच्यामध्ये जी टीम निवडण्यात आलेली आहे ती बघा. याच्यामध्ये पंकज भोयर यांना गोंदिया दिलेला आहे, आकाश फुंडकरांकडे बुलढाणा जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे, अशोक उईकेंकडे यवतमाळ, राधाकृष्ण विखे पाटलांकडे वाशिम, अतुल सावेंकडे छत्रपती संभाजीनगर, pankaja munde यांच्याकडे बीडची जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणजे एकाच वेळेला बीडमध्ये पालकमंत्री असणार आहेत अजित पवार, अर्थात त्याच्यामुळे जिल्हा नियोजन समितीचे अधिकार हे अजित पवारांकडेच राहतील, पण त्याच बीड जिल्ह्यासाठी एक संपर्क प्रमुख या नात्याने pankaja munde यांना सुद्धा ठेवण्यात आलेला आहे, ज्या pankaja munde पालकमंत्री म्हणून जालन्याची जबाबदारी सांभाळत आहेत. जयकुमार गोरेंना धाराशिव, मेघना बोर्डीकर यांना हिंगोली, गिरीश महाजन यांना जळगाव, जयकुमार रावल यांना नंदुरबार, मंगलप्रभात लोढांना मुंबई शहर, जिकडे आता एकनाथ शिंदे पालकमंत्री आहेत आणि हेच एकनाथ शिंदे ज्या ठाण्याचे पालकमंत्री आहेत तिथे सुद्धा भाजपने संपर्क प्रमुख म्हणून ज्या एकनाथ शिंदेसोबत 36 आकडा मानला जातो त्या गणेश नाईक यांना तिकडे ठेवलेला आहे. रायगडचा संपर्क प्रमुख आशिष शेलार यांना देण्यात आलेला आहे. रत्नागिरीचं नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले यांना साताऱ्याची जबाबदारी आहे, माधुरी मिसाळ यांना कोल्हापूरची आहे आणि चंद्रकांत पाटलांकडे पुण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता या लिस्टमध्ये काय महत्त्वाचं आहे, तर या लिस्टमध्ये ही गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपचे पालकमंत्री नाही आहेत त्या जिल्ह्यांमध्येच इथे भाजपने आपले संपर्क प्रमुख नेमलेले आहेत. आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट ती म्हणजे की नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरनं वाद आहे, पण या लिस्टमध्ये रायगडचा उल्लेख आहे कारण की रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद आहे, त्यामुळे झाला कोणाचाही पालकमंत्री तर तो मित्रपक्षाचा असणार आहे, म्हणून रायगडची जबाबदारी ही भाजपच्या नेत्याला देण्यात आलेली आहे. पण नाशिकचा याच्यामध्ये उल्लेख नाही, याचा अर्थ कदाचित नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे ते भाजपकडेच राहू शकतो, अशी सुद्धा याच्यातनं एक अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. तर या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख घडामोडी होत्या. तुम्हाला दिवसभरातल्या, जसं मी मगाशी म्हटलं की हा जो आष्टीचा कार्यक्रम आहे त्यातल्या सगळ्या भाषणं तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये गेलात तर तिथे पाहता येतील. जसं मी मगाशी म्हटलं की दिल्लीच्या एक्झिट पोल संदर्भातला सुद्धा एक व्हिडिओ आता मुंबई तकवर अपलोड होत आहे, तो व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येईल. अशाच सगळ्या घडामोडी एका क्लिकवर पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.